शहादा मतदारसंघात आमदार राजेश पाडवी मोठ्या मताधिक्याने निवडलेत. काँग्रेस उमेदवार राजेंद्र गावित यांना मतदारांनी नाकारले. लाडकी बहीण योजना प्रभावी ठरली.
शहादा मतदारसंघ जो आहे या मतदारसंघामध्ये राजेश पाडवी जे भाजपचे आमदार होते, विद्यमान आमदार होते, त्यांनी गेल्या पाच वर्षात संपूर्ण तालुका व विधानसभा मतदारसंघामध्ये आपली पकड निर्माण केली होती. त्यांचं काम उत्तम होतं. त्यामुळे त्यांच्या विरोधात अचानकपणे राजेंद्र कुमार गावित यांनी भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांना तिकीट मिळालं. त्यांना तिकीट मिळाल्यानंतर काँग्रेसचे सगळेच नाराज झाले, परंतु ही नाराजी दूर करण्यासाठी बाळासाहेब थोरात हे हेलिकॉप्टरने नंदुरबारला आले आणि त्यांनी सगळ्या बंडखोरांना एकत्रित केलं आणि काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन केलं. असे असले तरी राजेश पाडवी या मतदारसंघामध्ये नंबर वन राहिले. एक तर लाडकी बहीण योजना ही प्रभावी ठरली, शिवाय राजेश पाडवीचं काम जे आहे अतिशय मितभाषी आणि अतिशय सोज्वळ असं व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांना पाडणं अजिबात.
त्यांना धन्यवाद देतो, कारण लोकसभेच्या निकालामध्ये या ठिकाणी जवळपास सेहेचाळीस हजारांनी आम्ही मायनस होतो. सभेमध्ये आम्ही जवळपास त्रेपन्न हजार एकशे सेहेचाळीस मतांनी या ठिकाणी जिंकलेलो आहोत. म्हणून पुन्हा एकदा जनतेचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो. त्यात भारतीय जनता पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या परिसराचे भाग्यविधाते आदरणीय बापूसाहेब मकरंदभाई असतील, आमचे महामंत्रींच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मन लावून या ठिकाणी काम करून अतिशय मेहनत घेऊन एवढे मताधिक्य या ठिकाणी मिळवून दिलेले आहे. त्यांचे सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
साहेब, आपल्याला हे जे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आपला विजय आहे का आपण म्हणू शकतो लाडकी बहीण सारख्या योजना ज्या यावेळेस सुरू करण्यात आल्या भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडनं, त्याचा हा परिणाम म्हणता येईल, काय वाटतं तुम्हाला?
संपूर्ण महाराष्ट्रातच आपल्याला भारतीय जनता पक्षाची लाट त्या ठिकाणी दिसून येते. सर्वच योजना, लाडकी बहीण असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, अजून शेतकऱ्यांना वीज बिल माफी असेल, मग कर्जमाफी असेल, ह्या अनेक योजना शासनाने या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या योजना या ठिकाणी अतिशय गतिमानरित्या राबवल्या. म्हणून ह्या जन जनतेने एकतर्फा महायुतीला आणि त्यात भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा निवडून दिल्या. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र जनतेचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.